श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दर महिन्याला येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने काय घडतं, चंद्रदर्शनाचं काय महत्त्व आहे, संकष्टी चतुर्थीचं व्रत करणं थांबवायचं असेल तर अशा वेळेस काय करावं, कोणत्या चुका टाळाव्यात, पूजाविधी याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. संकष्टी चतुर्थीचा उपवास हिंदू धर्मात खूप खास मानला जातो. हे व्रत भगवान गणेशांना समर्पित आहे. या दिवशी भगवान गणेशांची पूजा केली जाते आणि योग्य विधीसह उपवास केला जातो. या दिवशी गणपतींची पूजा आणि उपवास केल्याने घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. हिंदू धर्मामध्ये चतुर्थीला विशेष महत्त्व दिले जाते. चतुर्थीच्या दिवशी गणपतींची पूजा केलीच पाहिजे. चतुर्थीचा दिवस हा गणपतींना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या चतुर्थीला विविध नावांनी ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीचा उपवास भगवान शिव यांचे धाकटे पुत्र भगवान गणेश यांना समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशांची पूजा आणि उपवास पूर्ण विधींनी केला जातो. चतुर्थीचा उपवास केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. कोणत्याही शुभ कार्याच्या पूर्वी नेहमी गणपती बाप्पांचे नाव घेतले जाते. त्याचे मुख्य कारण म्हणजे गणपतींना विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. गणपतींच्या आशीर्वादामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि महत्त्वाच्या कामामध्ये प्रगती होते. मान्यतेनुसार गणपतींना ज्ञानाचे देवता मानले जाते. त्यांची नियमित पूजा केल्यामुळे मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागतं. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातील सर्व महत्त्वाची कामं पूर्ण होतात. मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतींची पूजा आणि उपवास केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. आयुष्यात आनंद येतो, सर्व दुःख दूर होतात. या दिवशी महिला उपवास करतात आणि त्यांच्या मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तसेच या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने घरात धन आणि अन्नाची कमतरता राहत नाही. या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण केल्याने कुंडलीत त्याचे स्थान अधिक मजबूत होते. चंद्रदर्शनानंतरच चतुर्थी व्रत जे आहे ते पूर्ण होते. म्हणूनच चंद्रोदयाची वेळ पाहूनच आपल्याला गणेशांची पूजा करायची असते. त्यानंतर चंद्राला अर्घ्य अर्पण करून तुमचं हे व्रत पूर्ण होतं. पण चंद्राला अर्घ्य का दिलं जातं हे आता आपण जाणून घेऊया. तर एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरले, तेव्हा त्यांना बघून चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतींना चंद्राचा फार राग आला. त्यानंतर गणपतींनी चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहेल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून गणपतींना प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतींनी चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझं तोंड कोणीही पाहणार नाही आणि जो कोणी पाहेल त्यावर खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली, जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझं तोंड पाहिलं तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे.
तेव्हा गणपतींनी सांगितले की त्यांनी संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चंद्रदर्शन घेऊनच मग संकष्टी चतुर्थीचा उपवास सोडावा आणि हे व्रत पूर्ण करावे. त्याचबरोबर अजून एका मान्यतेनुसार पूर्वी भाद्रपदात गणेश चतुर्थीच्या दिवशी सायंकाळी गोपाळासह रानातून घरी येत असताना वाटेत उमटलेल्या गायीच्या खुरांच्या ठशामध्ये पावसाचे पाणी साचले होते. त्या पाण्यात कृष्णाने चंद्र पाहिला होता. श्री गणेशांनी चंद्रास दिलेला शाप हा श्रीकृष्णास अशाच प्रकारे भोवला. तो आळ कृष्णाने संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे. या कथेनुसार फार पूर्वी यादव कुळामध्ये सत्राजित नावाचा एक राजा होऊन गेला. त्याने शंभर वर्ष सूर्याची उपासना करून सूर्यास प्रसन्न करून घेतले. प्रसन्न होऊन सूर्याने त्याला एक दिव्य स्वमस्तक मणी दिला. हा मणी तेजाने प्रतिसूर्यच होता. या मण्यामुळे राजास दररोज सोने प्राप्त होई. त्यामुळे सत्राजित राजा दररोज सहस्त्र भोजन घालायचा. त्याच्याकडील असलेल्या मण्याविषयी श्रीकृष्णांना समजल्यावर श्रीकृष्णाने सत्राजिताकडे या मण्याची मागणी केली, परंतु त्याने तो मणी देण्यास नकार दिला. पुढे एक दिवस सत्राजिताचा बंधू प्रजेन हा स्वमस्तक मणी गळ्यात घालून अरण्यात शिकारीसाठी गेला असता एका सिंहाने त्याच्यावर हल्ला करून प्रसेनाला ठार मारले व तो दिव्यमणी पळवला. पुढे त्या सिंहाला जांबुवंत नावाच्या राजाने ठार मारून तो मणी आपल्या कन्येच्या गळ्यात बांधला. इकडे प्रसेन स्वमस्तक मणी घेऊन नाहीसा झालेला पाहून सत्राजित राजाने कृष्ण हा कारस्थान करण्याचा आरोप केला. ही गोष्ट कृष्णास कळली. आपल्यावरील चोरीचा आळ दूर करण्यासाठी मग कृष्ण प्रसेनाच्या शोधार्थ निघाला. प्रसेनाला शो शोधत असताना कृष्ण अरण्यात येऊन पोहोचला. पाहतो तर काय, एके ठिकाणी प्रसेन मरून पडलेला होता. जवळच सिंहाच्या पाऊलखुणा उमटल्या होत्या. त्याचा माग काढीत कृष्ण जांबुवंताच्या गुहेपाशी येऊन पोहोचला आणि हा मणी शोधू लागला. अचानक परपुरुष आपल्या गुहेत शिरलेला पाहून जांबुवंताच्या कन्येने ओरडायला सुरुवात केली. तिचे ओरडणे ऐकून जांबुवंत तेथे आला. त्याने कृष्णावर हल्ला केला. त्या दोघांचे युद्ध एकवीस दिवस चालले होते. त्यामुळे द्वारकेत घबराट झाली. गोकुळात नंद यशोदेला त्या युद्धाची वार्ता कळली. तेव्हा ते कृष्णाच्या काळजीने व्याकुळ झाले. त्यांनी संकटहर्त्या श्रीगणेशांचे संकष्टी चतुर्थीचे व्रत निष्ठापूर्वक केले आणि श्रीगणेशांच्या कृपाप्रसादाने श्रीकृष्णास विजय प्राप्ती झाली. जांबुवंताने मणी दिला आणि आपली कन्या जांबुवंती श्रीकृष्णास दिली. गोकुळात द्वारकेत सगळीकडे आनंदी आनंद झाला. श्रीकृष्णाने मणी श्रीकृष्णाने स्वमस्तक मणी हा सत्रजिताला परत दिला आणि सत्रजिताने श्रीकृष्णाची क्षमा मागून आपली कन्या सत्यभामा श्रीकृष्णास दिली. म्हणून दर महिन्याला कृष्ण चतुर्थी संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे. या व्रतामुळे संकटहर्त्या श्री गणेशांची कृपा लाभते, भक्तांची संकटे दूर होतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. प्रत्येक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मनोभावे हे व्रत करावे. व्रताच्या दिवशी पहाटे लवकर उठावे. उठल्यानंतर देवपूजा करावी. श्री गणेशांच्या मूर्तीवरती अभिषेक करावा. अथर्व शीर्षाचं पठण करावं. गणपतींचं पंचोपचारे पूजन करावं, ज्यामध्ये गंध अक्षदा अर्पण कराव्यात. लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करावी.
त्याचबरोबर शमीपत्र असतील तर ते देखील अर्पण करावेत आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करावा. धूप दीप ओवाळून आरती करावी. गणेशांच्या स्तोत्राचं पठण करावं किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा दिवसभर जप करावा. दिवसभर काहीही खाऊ नये. हा जो उपवास आहे तो फळ आणि दूध घेऊन करावा. शक्य नसेल, प्रकृतीला झेपत नसेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. संध्याकाळी परत चंद्रदर्शन झाल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यावे, गणपतींचं पूजन करावं आणि त्यानंतर तुमचा उपवास सोडावा. चतुर्थीचं व्रत जर तुम्ही महिन्याला येणाऱ्या प्रत्येक संकष्टीला करत असाल तर हे व्रत तुम्हाला मनोभावे करायचं आहे. पण जर तुम्ही संकल्पित संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल, म्हणजेच बरेच जण इच्छापूर्तीसाठी अकरा किंवा एकवीस या संख्येमध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत करतात, तर जेव्हा तुमचा या व्रताचा संकल्प पूर्ण होईल, अकरा किंवा एकवीस या संख्येमध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत पूर्ण होईल, त्यावेळेस या व्रताचं तुम्हाला उद्यापन करावं लागतं आणि त्यानंतरच या व्रताची सांगता जी आहे ती पूर्ण होते आणि तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती देखील मिळते. व्रताच्या दिवशी व्रत करणाऱ्यांनी शक्यतोवर मौन बाळगावं, फार काही बडबड करू नये, घरामध्ये भांडण वादविवाद टाळावेत आणि दिवसभर फलाहार घ्यावा. संध्याकाळी चंद्रोदयाच्या दर्शनानंतरच संकष्टी चतुर्थीचं व्रत म्हणजेच उपवास सोडावा. उपवास सोडताना सात्विक आहार घ्यावा. आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, कुटुंबाच्या कल्याणासाठी दर महिन्याला येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत कुटुंबातील एका तरी सदस्यांनी आवर्जून करावे. आणि संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने काय घडतं याबद्दलची माहिती मी शेअर केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.